नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Pachora तालुक्यातील आंबेवडगाव येथील दिलीप जैन यांनी त्यांची मुलगी वैष्णवी हिच्या वाढदिवसानिमित्त केक, फटाके व इतर बडेजाव न करता या खर्चाला आडाफाटा देत आंबेवडगाव येथील जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पेन व बिस्किटे वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी माजी तंटामुक्ती अध्यक्ष पितांबर कोळी, सौ सुरेखा जैन, सत्यजित जैन, दिलीप जैन, शिक्षिका वृषाली सोनार, शिक्षक दिनेश पाटील, विजय पाटील व रोजगार सेवक छाया शिंदे हे उपस्थित होते. दिलीप शेठ यांनी या निमित्ताने राबवलेल्या सामाजिक कार्याचे परिसरात कौतुक होत असून चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद यावेळी पाहायला मिळाला.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव आंबे, तालुका पाचोरा येथे अ, आमच्या वडगाव आंबे या गावातील अ, दिलीपदादा जैन यांची सुकन्या वैष्णवी हिचा पंधरावा वाढदिवस त्यांनी केक न कापता आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ, वह्या, पेन असे शैक्षणिक साहित्य वाटप करून आज हा अनोखा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त कुमारी वैष्णवीला आमच्या शाळेकडून खूप खूप शुभेच्छा. तिला भगवंताने निरोगी दीर्घायुष्य देवो, सुखशांती लाभो अशी आमच्या शाळेकडून परमेश्वराला प्रार्थना करतो. अशा प्रकारचे वाढदिवस प्रत्येक गावात जर साजरे झाले तर जे शाळेतील विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य मिळण्यास मदत होईल. काही विद्यार्थी गरीब पालकांचे आहेत, त्यांच्याकडे वह्यासुद्धा नसतात. तर असे चांगले उपक्रम जर प्रत्येक गावामध्ये राबवले गेले तर अशा होतकरू हुशार गरीब विद्यार्थ्यांना एक प्रकारे चांगली मदत होईल. असा हा अनोखा वाढदिवस आमच्या शाळेत खूप उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आला. यानिमित्त आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने मी कुमारी वैष्णवी दिलीप जैन यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.